Hello, welcome back my YouTube channel. तर तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप सारं स्वागत आहे. तर आज माझ्या देराचं लग्न आहे.
आज माझ्या देराचं लग्न आहे. तर आम्ही चाललो लग्नासाठी.
आम्ही
बोलायला शिवाय.
गोरवाळा उकंडी मनवर यांच्याकडून आनंदरावजी गुपके यांना कपडे रूपी भेट आलेले आहे. तरी त्या भेटीचा त्याने स्वीकार करावा. आवाजाकडे लक्ष असू द्या. सर्व गावकरी मंडळी, त्याचप्रमाणे बाहेर गावून आलेले पाहुणे मंडळी, बाल बालिका, सर्वांना सूचित करण्यात येते की या ठिकाणी धम्मपीठावर नियोजित तालुका जिल्हा हिंगोली यांची द्वितीय कन्या आहे. कालकथित कौशल्याबाई व नारायण किसन दिपके यांची नात आहे. उपासक राहुल देवलाल मनवर, राहणार परभणी, यांची भाची आहे. तर या
नागोराव हनवते, बहुजन समाज पार्टीचे नेते, यांनी पण या कार्यक्रमाला उपस्थिती दिली. दोन्ही परिवार त्यांचे हार्दिक अभिनंदन. भवतु ते जयमंगलानि। मारातिरेकमभियुजितसबरति घोरं पणालवकमखमदन्तयक्ख खन्तीसुदन्तिविधिना जितवा मुनिन्दो तं तेजसा भवतु ते जयमंगलानि। नालागिरिं गजवरतिमत्तभूतं दावग्गिचकमसनीव सुदारुणन्तं मेत्तम्बुसेकविधिना जितवा मुनिन्दो तं तेजसा भवतु ते जयमंगलानि। भवतु ते जयमंगलानि। दुग्गाहदिट्ठिभुजगेन सदट्ठहत्थ ब्रह्मविसुद्धिजुतिमित्तिपक्खनिदान ñāṇāgadena vidhinā jitavā munindo तं तेजसा भवतु ते जयमंगलानि। Yathāpi buddhajayamaṅgalaaṭṭhagāthā यो वाचिको दिनदिने शरीते मदन्ति हित्वाननेकविविधानि चुपद्दवानि मोक्षसुख अधिगमेय्य नरो संपन्नो. प्रथम साधू म्हणणार आहे तेव्हा वधूबाई वरास पुष्पमाला अर्पण करतील, दुसऱ्या साधूला वर वधू पुष्पमाला अर्पण करतील आणि तिसऱ्या साधूला आपण सर्वजण वधूवरांना शुभ आशीर्वाद देणार आहेत. भवतु सब मंगल रक्षन्तु सब देवता सब बुद्धानुभावेन सदा सोत्थी भवन्तु ते. साधु.